मित्रो नमस्कार. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणात जेव्हा तिच्या सासरच्यांना अटका झाल्या आणि सासू सासरा नवरा दीर नणंद हे सगळेच गजाआड गेलेले असताना आता हगवणेंच्या वकिलांनी वैष्णवीच्या फोनमधल्या चॅट्स आणि काही फोटोजवरून तिचं एका तरुणाशी अफेअर असल्यामुळे या विवाहबाह्य संबंधांवरून वैष्णवीचं आणि तिच्या नवऱ्याचं मागच्या कित्येक दिवसांपासून भांडण सुरू होतं आणि या भांडणाचंच पर्यावसन वैष्णवीच्या आत्महत्येत झालं असा एक नवा मुद्दा कालच्या आर्ग्युमेंटमध्ये मांडला आहे. आता वकील म्हटला की तो त्याच्या अशिलाला वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न करणार, त्यासाठीच त्याची नेमणूक झालेली असते आणि आपल्या अशिलाला सोडवण्याचेच तो ते बक्कळ पैसे घेत असतो. पण आता विषय असा आहे की जेव्हा हगवणेंच्या विरोधात सारे पुरावे आणि एकूण जनमत लक्षात घेता त्यांना वाचवण्यासाठी वैष्णवीचं चारित्र्य हनन करून वकील एक मुद्दा कोर्टात मांडू शकतात, पण त्या मुद्द्यावर ते खटला जिंकू शकतील का, हा प्रश्न उभा राहतोय. वैष्णवी हे जग सोडून गेली आहे आणि तिच्या माघारी तिचं चारित्र्य हनन करून काही नराधमांना वाचवणारा वकील हा धंदेवाईक तर आहेच, पण पुण्यासारख्या सुसंस्कृत म्हणवल्या जाणाऱ्या शहरात राहणारे राजेंद्र हगवणे, निलेश चव्हाण, संकेत चोंदे अशा नीच प्रवृत्तीच्या लोकांसाठी देवमाणूस म्हणून तो समोर येतोय. देवमाणूसच म्हणावा लागेल. वकिलीचा धंदा झालाय, पण ज्यांच्या गाड्या वापरून हगवणे पोलिसांना चकवा देत होते, अटका टाळत होते, त्या गाड्यांचे मालक सुयश आणि संकेत चोंदे यांच्याबद्दल तर भयानक माहिती बाहेर आली आहे. निलेश चव्हाण हा पिंकी हगवणेचा मित्र, म्हणजे वैष्णवीच्या नंदेचा मित्र, हगवणेंचा फॅमिली फ्रेंड सो कॉल्ड. हा निलेश चव्हाण सुद्धा त्याच्या बायकोचा शारीरिक आणि मानसिक छळ करत होता. महत्त्वाचं म्हणजे हा तर स्वतःच्या बायकोसोबतचे खाजगी क्षण स्पाय कॅम लावून रेकॉर्ड देखील करत होता. आणि जेव्हा तिने हे सगळं तिला जेव्हा सापडलं आणि तिने त्याचा जाब विचारला तेव्हा ह्याने चक्क एक सुरा तिच्या मानेवर लावला आणि त्या मानेवर लावलेल्या सुऱ्यासकट त्याने एक जबरी शरीर संबंध तिथे प्रस्थापित केला. म्हणजे हा त्या बायकोला काय समजायचा, माणूस म्हणावा, हैवान म्हणावा की विकृत, जे जी विकृती असते ना त्या विकृतीला आता पारावर उरलेलं नाही. अशा पद्धतीचे लोक पुण्यात राहतात, पुण्यात वावरतात, त्यांना सामाजिक प्रतिष्ठा आहे, हे फार महत्त्वाचं आहे. आता हे त्याने केलेले म्हणजे जे काही स्पायकॅमने रेकॉर्ड केलेले जे काही व्हिडिओ होते तो ते लॅपटॉपमध्ये अपलोड करून त्याचं काय लोणचं घालायचा की आणखी कसले उद्योग त्या व्हिडिओच्या माध्यमातून करायचा हे त्याला अटक केल्यानंतरच स्पष्ट होईल. त्याला विचारलं तर सांगेल तो. भारतात प्रतिबंधित असलेल्या, बॅन्ड असलेल्या तरी विदेशात राजरोसपणे पाहिल्या जाणार आहे. आपल्याकडे काही वेबसाईट अशा आहेत, पॉन साईट्स, ज्या बघितल्या जातात. त्या पॉन साईट्सवर अशा स्पायकॅमने रेकॉर्ड केलेल्या व्हिडिओची एक सेपरेट कॅटेगरीज असते, हजबंड वाईफ सेक्स या नावाची. आता हा निलेश चव्हाण त्या पॉन साईटच्या प्रेरणेनं हे सगळं करायचा की त्याच्याही व्हिडिओ अशा साईटवर अपलोडेड आहेत माहीत नाही. हे व्हिडिओज काहीशे डॉलर्सला विकलेही जातात त्या साईट्सवर. आता कोण काय धंदा करेल सांगता येत नाही ना. तर माझा असा दावा नाही की यासाठीच सगळं चाललं होतं. तर सांगायचा मुद्दा हा होता की हगवणेंचे सखे सोबती हे अशा विकृत माइंडसेटचे, म्हणजे अशा मानसिकतेचे आहेत. आता ज्याने गाड्या दिल्या तो चोंदे, त्याच्या बायकोनी आपल्याला मानसिक शारीरिक छळलं जायचं असा आरोप केलेला आहे या चोंदेवर. कालच तिनं बावधन पोलीस स्टेशनला रीतसर तक्रार केलेली. या बाईचा नवरा संकेत चोंदे, जो हगवणेंचा सहकारी आहे, ज्याच्या गाड्या वापरल्यात हगवणेंनी पलायन करताना, तो बाई बाटलीत अखंड बुडालेला आहे असं कळतं. त्याला मुळशीतलीच शीतल उभे नावाची एक तरुणी की बाई महिला ही या हगवणे, चव्हाण, चोंदे यांच्यासारख्या जमिनी विकून मिळालेल्या पैशातून गब्बर झालेल्या अय्याश लोकांना पोरी पुरवायची असा आरोप संकेत चोंदेच्या बायकोनं केलेला आहे.
ते शारीरिक मानसिक छळ करायचे, सारखे घरात वारंवार वाद, सकाळपासून रात्रीपर्यंत ड्रिंक करायची, मग पोरी घेऊन फिरायचं, तेच त्यांचं रुटीन होतं.
म्हणजे पोरी हे कुठले पोरी कुठून यायचे?
शीतल उभे ती पोरी सप्लाय करते मुळशीतल्या पोरांना, तर ती त्यांना हे करायची, फोटो पाठवायची, मग ते सिलेक्ट करून करायचे, कुठली पाहिजे कुठली नाही. बाय लेडीजचा नाद भरपूर होता.
मुळशी हे पुणे जिल्ह्यात आहे की दिल्लीजवळचं दुसरं गुडगाव बनतंय हा प्रश्न उभा राहतोय. अगदी सगळ्याच बाबतीत तिकडेही शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी बिल्डर्सना विकल्या, टॉवर्स उभे राहिले, यांना करोडो रुपये मिळाले, आम्हा पैसा आला यांच्याकडे. मग प्रत्येक भिकारचोटाकडे थार, फॉर्च्युनर, BMW आली. तिथलेही लोक बाई बाटलीत बुडालेले आहेत. आज दिल्ली बॉर्डरवरचे बार असोत, लॉज असोत, पिकअप पॉईंट्स असोत, सगळे तेजीत चालतात. गुन्हेगारी प्रवृत्ती वाढली आहे तिकडे. तसाच अवतार मुळशीचा झालाय. हे बिघडेल पोरं वेगवान गाड्या चालवतात, निष्पाप लोकांना चिरडून जातात. हे कशाचं द्योतक आहे, कशामुळे होतं हे सगळं? समाज वरवर बिघडताना आपण उघड्या डोळ्यांनी पाहतोय, पण गंमत म्हणजे या समाजातले उजळ माथ्याने वावरणारे शेठ कॅटेगरीतले धनदांडगे हे मानसिकतेच्या बाबतीतही करप्ट झालेले आहेत. हे या vaishnavihagawane प्रकरणामुळे जगजाहीर झाले. आता इथं जशी मोहीम चालवली जाते ना की महिला आयोगाच्या अकार्यक्षम अध्यक्षा रुपाली चाकणकर यांना त्या पदावरून हटवा, तेव्हा अचानक त्यांच्या समर्थकांनी ताई बचाव मोहीम सुरू केलेली आपण पाहिली.
पण नुसतं एक हगवणे कुटुंबातल्या दोन्ही सुनांच्या छळांचं प्रकरण नाहीये बरं का. तर आता त्या संकेत चोंदेची बायकोही म्हणते की मी माझा छळ होतोय म्हणून महिला आयोगाकडे तक्रार केली होती, पण त्यावर कुठलीच कारवाई झाली नाही.
म्हणजे महिला आयोगाकडे सुद्धा तक्रार दिली?
हो, दिली आहे.
काय कारवाई केली आतापर्यंत त्यांनी?
काहीच नाही. मी ऑनलाईन मेल केला होता महिला आयोगला, पण तिथनं पण मला काही रिस्पॉन्स भेटलेला नाही आहे.
आणि ही तक्रार देऊन किती दिवस झाले?
5 महिने झाले, 5-6 महिने. 24 जानेवारीला दिलं आहे मी.
यावरून आपण अजितदादा पवारांच्या गटातले हे सगळे नेते, अगदी तो हगवणे, चव्हाण, चोंदे यांना वाचवण्यासाठी महिला आयोग बनवलाय का, की या महिला आयोगानं तशा बोटचेप्या भूमिका घेतल्या होत्या का, असं म्हणायचं का आता? रुपाली चाकणकर यांची जेव्हा महिला आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाली तेव्हा त्यांचं सुंदर दिसणं या पलीकडे त्यांची पात्रता, योग्यता, अर्हता काय निकष होते असे सवाल उपस्थित झाले होते. या बाईंनी एक संवेदनशील अशा आयोगाचं अध्यक्षपद अक्षरशः उबवलेलं आहे आणि नासवलेलं आहे असंही लोक बोलतात, वाया घालवलेलं आहे. कारण त्यांच्या कार्यकाळात त्यांनी अशा कितीशा सुमोटो कारवाया केल्यात, किती तक्रारींना गांभीर्यानं घेतलंय. तर त्यात झालं असं की आपल्याच पक्षाचे लोक असे विकृत वागत लेकीबाळींना जीव द्यायला प्रवृत्त करताना उघड्या डोळ्यांनी दिसत असूनही रुपालीताई चाकणकर गप्प होत्या. त्यामुळे अशा अकार्यक्षम महिला आयोग अध्यक्षांना सेवामुक्त करून त्यांना रील्स बनवण्याच्या त्यांच्या छंदाकडे लक्ष द्यायला पुरेसा वेळ मिळावा म्हणून मोकळं करावं. जी बाई चापून चोपून साडी नेसून चेहऱ्यावर मेकअपची पुटं चढवून निव्वळ शोभेची बाहुली आणि दादांच्या मर्जीतली ताई बनून थोडी ना महिला आयोग चालू शकणार आहे. डोळ्यात देखत पोरीबाळींचा छळ होतोय, त्यांना जाळलं जातंय, फासावर लटकावलं जातंय. माजलेले नवरे सासरे हे आपलं पुरुषी वर्चस्व गाजवत आहेत. दारू पिणार, बाहेरच्या धंदेवाल्या बायकांना फिरवणार, त्या बांडगुळांवर राजकीय वरदहस्त आहे म्हणून कुठलीच कारवाई नाही. चावून चोथा झालेला दागदार असा मैला झालेला महिला आयोग काय कामाचा हो? मित्रो, महिला आयोग आणि चाकणकर बाई यांच्या अकार्यक्षमतेबद्दल थेट बोलण्याआधी मी थोडंसं पुण्याच्या अंतरंगात डोकावून तिथल्या विकासाची सूज कशी काही जमीनदारांवर चढली आणि ही सूज नव्हे तर हा सहज प्राप्त अमाप पैशांचा माज आहे हे सुद्धा सांगितलंय तुम्हाला. माझ्या पुणे जिल्ह्यातल्या मुळशीची तुलना ही गुडगावसारख्या बदमाशांच्या बस्तीसह होणं हे दुर्दैवी असलं तरी अपरिहार्य होतं. जे सत्य आहे ते नाकारता येत नाही हे लक्षात घ्या. एकंदरच या प्रकरणात अजून किती गलिच्छ राळ उडवली जाणार आहे आणि कोणत्या पॉईंटला हे थांबणार आहे याबद्दल आता काहीच बोलता येत नाही. रोज नवनवे खुलासे होत आहेत, पण तुमचं निरीक्षण काय सांगतं, तुम्हाला काय वाटतं हे महत्त्वाचं आहे. तेव्हा कमेंट्स करून जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या. आणि एक लाख मोलाचा प्रश्न मला आता जाता जाता सुचला पडला, काही म्हणा, वैष्णवीचे चॅट सापडले कुठल्या तरी तरुणाबरोबर तिचं काहीतरी प्रेम प्रकरण होतं, विवाहबाह्य संबंध होते, म्हणून तिचा जीव घेण्याचा हक्क अधिकार हा तिच्या सासरच्यांना कोणी दिला?
याबद्दलही व्यक्त व्हा, जरूर व्यक्त व्हा मित्र. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.